रिक्षा का?
हम्म.
वा वा.
हे रिक्षावाला आहे.
नमस्कार नमस्कार. हा. रिक्षावाला आहे का? आला आता.
तशी आम्हाला फोर व्हीलर घ्यायची, पण आता कसं यांनाही चालवता येत नाही, यांना नाही म्हणले शिकल्यावर घेऊ मग.
बर.
यांना येते चालवता.
तुम्हाला येते का?
हा.
येते पण माझा पाय पुरत नाही थोडा पुढं
ब्रेकला.
मग तुम्हाला सांगू का, फोर व्हीलरची एक गंमत असती बरं का.
जरा हाईट.
फोर व्हीलर चालवताना ना फक्त धडकायची रिस्क असती, पडायची रिस्क नसती, आहे की नाही?
हा, खरंय खरंय.
<laughs> पण टू व्हीलर मध्ये दोन्ही रिस्क असतात, धडकायची आणि पडायची, आहे की नाही?
पडायची.
<laughs> जोक केला, जोक केला.
<laughs>
हा, असू
ते
हा, असं आहे का?
दे.
सुस्त कधी कधी मला.
अहो, काय पाहुण्यांना चारा पाणी विचारा.
चारा हाय, चारा पण आहे, माग ठेवलाय.
हो, चारा कुठे?
<laughs> सुस्त मला कधी कधी ना विनोद करायचं सुस्त मला.
अरे, ती बोलण्याची पद्धत असते. तसं म्हणलं पाणी तरी येईल ना कमी कमी.
पद्धतीच्या नादेत यायचे पाण्यासोबत चारा घेऊन मग झालं का? काय रे?
मंडोळी आणल्या का?
अहो भाऊजी, कपसा ना दम खा, सगळं आणलंय.
हार. हा का?
हा, कपस पाहुणे.